नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज R B B group D भरती भारतीय रेल्वेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात भरती निघालेली आहे व ही पूर्णपणे दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी भरती आहे. खूपच चांगल्या प्रकारे पदसंख्या निघालेल्या आहेत. जाहिरात क्रमांक आहे सी एन झिरो नाईन दोन हजार पंचवीस आहे. एकूण पदसंख्या आहे बावीस हजार जागांसाठी भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे ग्रुप डी असिस्टंट पॉईंट्समन, ट्रॅकमन व ट्रॅक मेंटेनर अशा एकूण बावीस हजार पदांसाठी भरती निघालेली आहे. ही ग्रुप डी भरती जे पण डिपार्टमेंट ग्रुप डी आहेत, ट्रॅकमन, गँगमन, जे पण रोड जे रेल्वे स्टेशनवरती काम करतात, जे मेकॅनिकल आहेत, या सर्वांसाठी ही भरती आहे. सदर भरतीची शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण उमेदवार किंवा ज्या उमेदवारांनी I T I उत्तीर्ण केलेले आहे, ते कोणत्याही प्रकारच्या I T I असू देत, फिटर, इलेक्ट्रिशियन, हे सर्व उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना वयाची अट आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते तत्तीस वर्षाचे उमेदवार अर्ज करू शकतात. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे व ओ बी सी उमेदवारांना तीन वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. ज्या ज्या ठिकाणी इंडियन रेल्वे कार्यरत आहे त्या ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रणाली आहे. ऑनलाईन अर्ज करत असताना तुम्हाला जनरल, ओ बी सी व ई डब्ल्यू एस या उमेदवारांना पाचशे रुपये परीक्षा फी आकारण्यात येणार आहे. S C, S T, ex serviceman व ट्रान्सजेंडर, ए बी सी व महिला यांना दोनशे पन्नास रुपये फी परीक्षा फी आहे. अर्ज करण्याची पद्धती ऑनलाईन आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पूर्वी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. सदर भरतीसाठी इम्पॉर्टंट लिंक खाली दिलेली शॉर्ट नोटिफिकेशन आहे. या गुगल ड्राईव्ह लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला स भरतीविषयी शॉर्ट नोटिफिकेशन आहे व सविस्तर नोटिफिकेशन ही वीस तारखेपर्यंत तुम्हाला मिळेल. सदर ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख ही एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सुरू होणार आहे. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तुम्हाला R R B apply dot G O dot in athlete login या वेबसाईटला जायचं आहे. प्रथमतः तिथं तुम्हाला लॉगिनमध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करून तुमचा एक लॉग इन आणि पासवर्ड प्राप्त बनवायचा आहे व त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करून पूर्णपणे फॉर्म फिल फिलअप करायचं आहे व एक्झाम फी पेड करायची आहे, फॉर्म सबमिट करायचं आहे. सदर Indian railway dot G O in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला इंडियन रेल्वेविषयी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. त्यांचे जे पण झोन आहेत त्याच्यानुसार तुम्हाला प्रत्येक झोन वाईज अर्ज करायचा आहे. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये असाल तर मुंबई झोनमधून तुम्ही अर्ज करू शकता. सदर भरती ही खूपच चांगल्या प्रकारची आहे. दहावी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतात. हा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, गरजूंना शेअर करा व चॅनलला नक्की लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.